छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक सोहळा किल्ले रायगडावरती उत्साहात साजरा होतोय. रायगडावर शिवभक्तांनी मोठी गर्दी केली आहे. राज्याभिषेक सोहळ्यानिमित्तानं संभाजीराजे छत्रपतींचं कुटुंब रायगडावर पोहोचलंय. राज्याभिषेक सोहळ्याच्या पूर्वसंध्येला होळीच्या माळावर मर्दानी खेळांच्या प्रात्यक्षिकांनी सर्वांची मनं जिंकली आहेत. होळीच्या माळावरून याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर यांनी.
स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडावर अर्थात 6 जूनला शिवराज्याभिषेक सोहळा संपन्न होणार आहे. आता सध्या मी किल्ले रायगडावर आहे. हे दृश्य आपण पाहता, देशभरातून नव्हे तर पूर्ण जगातून या शिवभक्त जे आहेत ते किल्ले रायगडावर दाखल झालेले आहेत. पूर्णपणे वातावरण जे आहे किल्ले रायगडचा तो भगवमय वातावरण झालेलं आहे. सध्याची ही दृश्य आपण पाहता, ही दृश्य आहेत किल्ले रायगडाच्या होळीच्या मालावरती आणि या ठिकाणी जी मर्दानी खेळाची प्रात्यक्षिक आहेत ते पाहायला मिळत आहेत. या ठिकाणचं जे शिवभक्त आहेत, शिवप्रेमी आहेत, ते मावळ्यांच्या वेशभूषा परिधान केल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि लाखोच्या संख्येने उद्या होणाऱ्या शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी महाराष्ट्रभरातून नव्हे तर देशभरातून जे आहेत ते शिवप्रेमी दाखल झालेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय अशा पद्धतीच्या घोषणेने पूर्णपणे रायगड किल्ला जो आहे तो दुमदुमला आहे. ठिकठिकाणी भगवे पताके आणि भगवे झेंडे लावल्याने पूर्णपणे रायगड जे आहे ते भगवमय वातावरण या ठिकाणी पाहायला मिळत आहे. अजेश नाडकर, Jai Maharashtra News, रायगड.